नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Kaizen Policebharti P Y Q सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण आजचे अपडेट सर्वात महत्त्वाचे म्हणजे या ठिकाणी सं दुपारी दोन पर्यंत या ठिकाणी किती अर्ज संख्या आली त्या ठिकाणी आपण आता घेणार आहोत. बघा ठिकाणी तर सकाळी रात्री सुद्धा या ठिकाणी दहा पर्यंत किती आले ते अर्ज संख्या ते आपण टाकलेले. सकाळी सुद्धा किती सकाळचे जे काही दहा पर्यंत तुमची अर्ज संख्या ते सुद्धा या ठिकाणी आपण टाकलेले. आता दुपारी दुपारनंतर जे काय झाले लक्षात घ्या, काही मित्र कॅफेवाले त्यांनी या ठिकाणी त्यांनी काही अर्ज संख्या फोटो काढून आपल्याला पाठवले, त्या ठिकाणी आपण घेत आहोत. बघा ठिकाणी तरी संध्याकाळपर्यंत सुद्धा या ठिकाणी सुद्धा पुढचे सुद्धा जे काय आपल्याला जेवढं अवेलेबल होईल तेवढ्या या ठिकाणी आपण काय लेक्चर या ठिकाणी काही अर्ज संख्या आपण लवकरच या ठिकाणी टाकू, लक्षात घ्या. त्याबरोबर इतर सुद्धा आपण या ठिकाणी काय लेक्चर जी के असो तुमचं करंट असो हे सुद्धा लेक्चर घेत असतो, लक्षात घ्या. त्यामुळे चॅनलला कोणी नवीन असेल तर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा की तुम्हाला त्याचे व्हिडिओ या ठिकाणी नोटिफिकेशन मिळून जातील. तर बघा या ठिकाणी पहिला टोकन नंबर या ठिकाणी बघू शकता तुम्ही किती एकोणीस हजार नऊशे पंधरा एवढा बघू शकता. टोकन नंबर एकोणीस हजार नऊशे पंधरा एक ठिकाणी आहे. बघा कधीचा टाइम सुद्धा बघा, वेळ टाइम सगळ्या या ठिकाणी आपण घेत आहोत, लक्षात घ्या. बा सकाळी किती अकरा वाजून सोळा मिनिटं, किती सकाळी अकरा वाजून सोळा मिनिटाच्या ठिकाणी बघू शकता तुम्ही. बारा सात दोन हजार पंचवीस या ठिकाणी काही डेट सुद्धा बघू शकता. सकाळी <coughs> सकाळचे आहे, लक्षात घ्या. बघा किती एकोणीस हजार हेच एकोणीस हजार आला. टाइम बघा या ठिकाणी वेळ किती बारा बघा ठिकाणी अकरा वाजून एका मिनिट बारा सात दोन हजार पंचवीसला एवढ्या ठिकाणी सकाळचं घेतलं होतं स्क्रीनशॉट. पुढे बघू शकता या ठिकाणी हाच कुठं आहे बघा ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल नवी मुंबईचा, कुठं आहे ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल नवी मुंबईच्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. किती आले बघा संख्या या ठिकाणी सोळा हजार सोळा हजार सत्याहत्तर आले, सोळा हजार सत्याहत्तर एवढे आले. त्यांनी ठिकाणी बघा टोकन नंबर एकोणीस हजार नऊशे पंधरा एवढे आलेले आहेत. टाइम सुद्धा बघा ठिकाणी अकरा अकरा सतरा एम बारा सात. नेक्स्ट बारा हजार तीनशे पंचवीस टोकन नंबर आलेला आहे. ते बारा टाइम सुद्धा बघा ठिकाणी अकरा एकोणतीस म्हणजे किती सकाळी किती आहे साडे अकरा वाजता ठिकाणी बारा बारा सात दोन हजार पंचवीस ला ठिकाणी तुम्ही टाइम सुद्धा या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी ह्याच पुढे एस आर पी बघा ठिकाणी कुठं एस आर पी गट क्रमांक सोळा, कुठं S S R P गट क्रमांक सोळा या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती आलेले बा तेरा हजार तीनशे पंचवीस एवढं आलंय. किती तेरा हजार तीनशे पंचवीस एवढं काय आलंय तुम्ही एस आर पी गट क्रमांक सोळाला आलेला आहे, लक्षात घ्या. तुम्ही बघू शकता या ठिकाणी एस आर पी गट क्रमांक सोळाला आलेला आहे एवढे. टाइम सुद्धा बघू शकता या ठिकाणी किती सकाळी अकरा वाजून तीस मिनिटाला या ठिकाणी आले, अकरा वाजून तीस मिनिटाला या ठिकाणी काही एस आर पी गट क्रमांक या ठिकाणी आलेला आहे.
या ठिकाणी बघा <coughs> एकोणीस हजार नऊशे अठ्ठावीस, किती एकोणीस हजार नऊशे अठ्ठावीस एवढं काय तुमचा टोकन नंबर आहे या ठिकाणी. म्हणजे काही कोल्हापूरच होता, कोल्हापूरच किती आहे बघा या ठिकाणी एस आर पी एफ बारा हजार तीनशे चोवीस, बारा हजार तीनशे चोवीस एवढं आले आणि बारा हजार तीनशे चोवीस एवढ्या ठिकाणी टोकन नंबर सुद्धा Kolhapur S R P F गट क्रमांक सोळाला आहे. एकोणीस हजार नऊशे अठ्ठावीस, एकोणीस हजार नऊशे अठ्ठावीस एवढं कशाचं आहे तुमच्या ठिकाणी टोकन नंबर आलेला. कधी जाते अकरा सदोतीस, सकाळी जायचं अकरा सदोतीस या ठिकाणी बघू शकता. बारा सात या ठिकाणी <coughs> टाइम आहे लक्षात घ्या, बारा सात आजचाच आहे. सी पी मीरा भाईंदरचा पुढचा नेक्स्ट या ठिकाणी हा जो होता कशा होता सोळा हजार दोनशे तेरा एवढा काय ठिकाणी अर्जसंख्या आलेली आहे सोळा हजार दोनशे तेरा. आणि तुमचा टोकन नंबर किती आहे बघा एकोणीस हजार नऊशे अठ्ठावीस एवढा टोकन नंबर आहे लक्षात घ्या ठिकाणी. याचा स्क्रीनशॉट काढून कोणी या ठिकाणी व्हायरल करण्याचा प्रयत्न करून लक्षात घ्या कोणी चॅनलवाले या ठिकाणी त्यांच्यावर कॉपीराईट बसू शकतो. या ठिकाणी बारा अकरा वाजून अडतीस मिनिट, अकरा वाजून अडतीस सकाळच्या ठिकाणी टाइम सुद्धा बघू शकता. बारा सात अकरा वाजून अडतीस या ठिकाणी सीपी मीरा भाईंदर. चल नेक्स्ट बाय ठिकाणी टोकन क्रमांक बाय या ठिकाणी किती आले पंधराशे तेरा, पंधराशे तेरा या ठिकाणी काय टोकन नंबर आलेला आहे लक्षात घ्या. बघू शकता या ठिकाणी किती अकरा बेचाळीस, अकरा वाजून बेचाळीस मिनिटाला या ठिकाणी काय टोकन नंबर आलेला आहे लक्षात घ्या. किती बारा सात दोन हजार पंचवीस एवढा टोकन नंबर आलेला आहे. कुठला टोकन नंबर बघू शकता पंधरा तेराशे किती या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, कुठला छत्रपती संभाजीनगरच्या ठिकाणी आहे लक्षात घ्या. किती इथं अकरा हजार किती अकराशे ब्याण्णव, अकराशे ब्याण्णव एवढं काय ठिकाणी तुमचा अर्जसंख्या या ठिकाणी पंधराशे बारा एवढे काय तुमचा टोकन नंबर या ठिकाणी आहे. हा टाइम सुद्धा बघायची ठिकाणी अकरा त्रेचाळीस, किती अकरा त्रेचाळीस या ठिकाणी टाइम पहा बारा सात दोन हजार पंचवीसचा म्हणजे आजच्या तारखेचा दुपारचा पर्यंत आहे. नेक्स्ट बाय ठिकाणी किती आले एकोणपन्नास हजार बा किती चौऱ्याण्णव हजार, किती चौऱ्याण्णव हजार नऊशे चौऱ्याहत्तर, चौऱ्याण्णव हजार नऊशे चौऱ्याहत्तर एवढ्या ठिकाणी काय टोकन नंबर आलेला आहे. त्या ठिकाणी डेट टाइम बघा अकरा सत्तेचाळीस, कुठं आहे अकरा सत्तेचाळीस या ठिकाणी काय आलेलं आहे एम चालेल लक्षात, कुठं या ठिकाणी बारा सात दोन हजार पंचवीस अकरा सत्तेचाळीस या टाइमला या ठिकाणी आलेला लक्षात. कुठलाही बघू शकता पुढं <coughs> बा किती चौऱ्याण्णव हजार नऊशे चौऱ्याहत्तर आणि संख्या किती आलेली या ठिकाणी बघा पासष्ट हजार किती आले आठशे नव्याण्णव या ठिकाणी आले, पासष्ट हजार आठशे नव्याण्णव आले. आणि ते कुठं आले या ठिकाणी प्रेसिजन बघा पुणे प्रेसिजन म्हणजे पुणे कारागरला या ठिकाणी एवढ्या संख्या संख्या आलेली आहे चौऱ्याण्णव हजार नऊशे चौऱ्याहत्तर आलेली आहे. पुढे या ठिकाणी किती बारा सात, किती बारा सात हा टायमिंग तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटाच्या ठिकाणी टाइम आहे आजच्याच तारखेच्या ठिकाणी आहे. नेक्स्ट या ठिकाणी सतरा हजार तीनशे चार, किती सतरा हजार तीनशे चार एवढं काही ठिकाणी टोकन नंबर आलेला असेल कधीच आजच्या तारखेच्या ठिकाणी आहे हे सुद्धा बघू शकता तुम्ही.
बघा ठिकाणी किती अकरा हजार बघा ठिकाणी सतरा हजार तीनशे चार किती सतरा हजार तीनशे चार टोकन नंबर आहे आणि तेरा हजार चारशे सदोतीस एवढं काय तुम्ही या ठिकाणी तुम्ही तारीख सुद्धा बघा किती बारा एकोणपन्नास किती बारा एकोणपन्नास या ठिकाणी फॉर्म भरला गेला आजचीच तारीख आहे ठिकाणी. कुठं आहे ठिकाणी पिंपरी चिंचवड कुठं आलंय पिंपरी चिंचवडला एवढ्या ठिकाणी फॉर्म आले लक्षात घ्या. पिंपरी चिंचवड पोलीस कॉन्स्टेबलसाठी आले बा सतरा हजार तीनशे चार आणि टोकन नंबर आणि तेरा हजार चारशे सत्तेचाळीस लक्षात घ्या. काही विद्यार्थ्यांनी ठिकाणी फॉर्म सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांनी कॅन्सल सुद्धा केलेले आहेत लक्षात घ्या. नेक्स्ट बाय ठिकाणी किती बारा किती एकावन्न हजार किती एकावन्न हजार दोनशे एक्क्याऐंशी किती दिलेत एकावन्न हजार दोनशे एक्क्याऐंशी एवढ्या ठिकाणी अर्ज संख्या आलेली लक्षात घ्या. कुठले आले ते टाइम सुद्धा तुम्ही बघू शकता या ठिकाणी बारा सत्तावन्न किती आहेत बारा सत्तावन्न या ठिकाणी आले बारा सात दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी काय तुमची टोटली आहे लक्षात घ्या. कुठं आले ते S R P F Daund S R P F Daund सात क्रमांकला या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी कशात police constable S R P F Daund किती आहेत एकावन्न हजार दोनशे एक्क्याऐंशी एवढं काय संख्या आहे आणि टोकन नंबर सुद्धा तेवढा सेमच आहे. किती तारखेला सुद्धा बघू शकता तुम्ही आजच्याच तारखेला या ठिकाणी बारा अठ्ठावन्न किती बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटं या ठिकाणी बारा सात दोन हजार पंचवीस या ठिकाणी आहे. पुढचं पाहू शकता बा तीन हजार तीनशे अठरा किती तीन हजार तीनशे अठरा एवढ्या काही ठिकाणी आला टोकन नंबर आलेला आहे लक्षात घ्या. डेट बघा किती एक वाजून चौदा मिनिटाचा एक वाजून चौदा मिनिटाचा त्याचा आताचा आहे लेटेस्ट या ठिकाणी एक वाजून चौदा मिनिटा ठिकाणी म्हणजे बारा सात दोन हजार पंचवीसला एवढ्या एवढ्या टायमिंगच्या ठिकाणी तुम्ही हे पाहू शकता. किती तेहतीस तीन हजार तीनशे अठरा एवढं आणि किती आलं तीस तीन हजार एकशे नव्वद एवढं काय ठिकाणी अर्ज संख्या आलेली आहे लक्षात घ्या. कुठं एस पी पालघर बा पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर ड्रायव्हरला या ठिकाणी बघू शकता तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर कुठं आलाय तुमच्या ठिकाणी ड्रायव्हरला आहे पालघरला आहे किती आले तीन हजार तीनशे अठरा एवढा अर्ज टोकन नंबर आहे तीन हजार एकशे नव्वद एवढं काय तुमचं आलंय अर्ज संख्या आलेली लक्षात घ्या. टाइम सुद्धा बघा बघा एक वाजून सोळा मिनिटं किती एक वाजून सोळा मिनिटं बारा सात दोन हजार पंचवीस या ठिकाणी टाइम सुद्धा बघू शकता या ठिकाणी. बा नेक्स्ट एक हजार एकशे अकरा बा किती एक हजार एकशे एवढा एवढीच आरक्षण सर्वात कमी अर्ज संख्या ठिकाणी पाहायला मिळेल तुम्हाला या ठिकाणी बघा. कुठले बघा टाइम एक वाजून तेवीस मिनिटं किती दिले एक वाजून तेवीस मिनिटाला या ठिकाणी तुमचं काय दिलेलं अर्ज संख्या आहे तर बारा सात दोन हजार पंचवीस आजच्याच तारखेच्या या ठिकाणी आहे. कुठे भरलेला बघा ठिकाणी सीपी नवी मुंबई बा पोलीस बँड्समन कुठे दिले पोलीस बँड्समन सीपी नवी मुंबई या ठिकाणी एक हजार एकशे अकरा टोकन नंबर आहे आणि अर्ज संख्या बघा नऊशे बत्तीस फक्त एवढं काही नवर्स कारण जागाच त्या ठिकाणी काही कमी येत असेल त्यानुसार त्या ठिकाणी काय तुमची फॉर्म संख्या आली बा एक वाजून तेवीस मिनिटाच्या या ठिकाणी लेटेस्ट अपडेट आहे बारा सात दोन हजार पंचवीस बारा सात दोन हजार पंचवीस या ठिकाणी एक वाजून तेवीस मिनिटाला या ठिकाणी आहे.
नेक्स्ट बघा, त्र्याहत्तर हजार त्र्याहत्तर हजार चारशे छप्पन. किती? त्र्याहत्तर हजार चारशे छप्पन एवढ्या त्या ठिकाणी काय आले, टोकन नंबर आलेला आहे. टाइम बघा, एक वाजून एकतीस मिनिट. बघा, एक वाजून एकतीस मिनिट म्हणजे बारा सात ठिकाणी टाइम सुद्धा बघू शकता, बारा सात दोन हजार पंचवीस ला आज ठिकाणी आहे. नेक्स्ट बघा, बा नागपूर प्रिसिजन नागपूर कारागरच्या ठिकाणी केली आहे त्र्याहत्तर हजार चारशे छप्पन एवढ्या ठिकाणी काय अर्ज संख्या आलेली लक्षात घ्या. हा पुरुषांचे आहेत बा एकावन्न हजार एकशे नऊ, एकावन्न हजार एकशे नऊ एवढे काय अर्ज संख्या आलेली आहे. टाइम सुद्धा बघू शकता तुम्ही, एक वाजून बत्तीस मिनिट म्हणजे किती आहेत, बाय बारा सात दोन हजार पंचवीस ला या ठिकाणी आहे. बघ, अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपण काय करत असतो, चॅनल टाकत असतो. त्यामुळे चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून या ठिकाणी काही सपोर्ट करण्या, चॅनलला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा, लक्षात घ्या ठिकाणी. त्यामुळे चॅनलला कोणी नवीन असेल तर या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करून या ठिकाणी सपोर्ट करा. आणि अशाच प्रकारचे करंट सुद्धा लेक्चर आपण लवकरच या ठिकाणी चॅनल अपलोड करणार आहोत. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सुद्धा नवीन अपडेट तुम्हाला सहा सात वाजेपर्यंत या ठिकाणी पुढचे जसे जसे अपडेट मिळतात या ठिकाणी तुम्हाला लेक्चरला चॅनल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते लक्षात घ्या. कोणी फॉर्म भरला नसेल तर फॉर्म सुद्धा या ठिकाणी काही भरून घ्या, लक्षात घ्या. कारण साईटवर लोड आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बऱ्याच या ठिकाणी प्रॉब्लेमचा नंतर फेस करावा लागेल. Thank you.